नमस्कार फ्रेंड्स, मी राजश्री पाटील तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण बेल आयकॉनवर दाखवल्याप्रमाणे डिझाईन ब्लाऊज डिझायनिंग तयार करणार आहोत. इथे मी पेपर कटिंग दाखवत आहे. तिथे चौदा इंच आपली तयार लांबी आहे. एक इंच वाढून मी पंधरा इंचावर खूण करून घेतलेली आहे. तीन इंचावर गळारुंदी घेतलेली आहे. तिथूनच समोर सव्वा तीन इंचावर शोल्डर घेतलेला आहे. शोल्डर मोंड्याच्या साईडने हाफ इंच डाऊन घ्यायचं आहे. मोंड्याच्या साईडने डाऊन याच्यासाठी घ्यायचं आहे आपल्याला की आपले खांदे उतरणार नाही. आणि तिथूनच साडेसहा इंचावर मोंडा घ्यायचा आहे. हा ब्लाऊज आपण छत्तीस साईजचा करणार आहोत, तयार करणार आहोत. त्यासाठी मी नऊ इंच प्लस दोन इंच असे मार्जिन, दोन इंचाचे मार्जिन टाकत मार्किंग केलेलं आहे. हे मार्किंग आता पूर्ण झालेलं आहे. आता आपल्याला जेवढा गळा घ्यायचा आहे तेवढ्या गळ्याचं माप पहिले टाकून घ्यायचं. इथे मी साडेदहा इंचावर गळ्याचं माप टाकलेलं आहे. आता इथे खालच्या भागावर साडेतीन इंचावर एक खूण करायची आणि तिथूनच एक चार साडेचार इंचावर एक खूण करायची. असा तिरप्या भागात आपण दाखवल्याप्रमाणे तिरप्या भागात एक रेष ओढून घ्यायची. आता मोंड्याचा आकार इथे मी टाकून घेतलेला आहे. आता जसं मार्किंग केलेलं आहे त्याचप्रमाणे मी ह्या ग हा हे पेपर कटिंग करत आहे. जोपर्यंत मी पेपर कटिंग करते तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून जा. चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा आवडला त्याच्याबद्दलही सांगा. काही चुका होत असेल तरी तेही सांगा. इथे मी पेपर कटिंग करून घेतलेली आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते.
त्यामुळे मेहनतीची किंमत करा आणि सबस्क्राईब नक्की करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा, जेणेकरून त्यांना ह्या व्हिडिओचा काही ना काही फायदा होईल. इथे मी आता अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. आता त्याचप्रमाणे आपण मेन फॅब्रिकसुद्धा कट करून घ्यायचा आहे. इथे मी बॉर्डर कट करणार नाही आहे, कारण त्या बॉर्डरचा मी लेससाठी उपयोग करणार आहे. फॅब्रिक कट झालेला आहे. चला तर आता शिवायला घेऊया. आता इथे जी लेस आपण काढून ठेवली होती ते त्या लेसचा आपण इथे डोरीसाठी उपयोग करणार आहोत. तर इथे मी त्याचा काठ जो आहे तो कापून घेतलेला आहे आणि एक डोरीसाठी आपल्याला जेवढी पट्टी लागते तेवढी नॉर्मली तेवढी पट्टी आप इथे मी कापून घेतलेली आहे. आता याची डोरी बनवून तयार करून घेऊ. इथे आता एका ताराच्या साहाय्याने मी ही डोरी पलटून घेत आहे. मला हीच पद्धत सोपी वाटते, त्यामुळे मी डोरी कितीही मोठी असली तरी ताराच्या साहाय्यानेच मी ती उलटून घेते. आता या डोरीचे दोन मध मध्यापासून दोन भाग करून घ्यायचे आहे. आता हा आपला फॅब्रिक आणि मेन फॅब्रिक आणि अस्तरचा भाग आहे. तिथे मी व्यवस्थित पिनअप करून घेत आहे, कारण मेन फॅब्रिक जो आहे तो पातळ आणि सरकता कपडा आहे, त्यामुळे तो व्यवस्थित फिक्स झाला पाहिजे. आता इथे जसं गळा आपण कट केला आहे त्याचप्रमाणे सरळ सरळ त्या गळ्यानुसार आपण शिलाई घेत आहोत.
आता ही जी दोरी आहे ती व्यवस्थित आपण मी इथे एकदम काठावर फिक्स करून आतमधून फिक्स करून पॅक करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या इकडची दोरीसुद्धा आतमध्ये ठेवून पॅक करून घेतलेली आहे. आता ह्या पिना आपण काढून घेऊया. मध्यापास मध्यापाशी थोडासा कट आपण देऊन देऊ, त्या ज्यामुळे आपल्याला उलटवण्यास व्यवस्थित उलटवल्या जातील ते. आता इथे कपडा मी मधातून कट करून घेतलेला आहे. इथे मला हुकपट्टी आणि काचपट्टी, छोटीशी हुकपट्टी आणि काचपट्टी तयार करायची आहे, कारण इथे मी मागच्या बट मागच्या बटनचाच पॅटर्न दिलेला तयार करणार आहे. आणि टॉपची शिलाई पूर्ण भागावर टॉपची शिलाई देऊन फिनिशिंगमध्ये टॉपची शिलाई देऊन आपण ब्लाऊज तयार पूर्ण तयार करून घेऊ. त्याचप्रमाणे दुसऱ्या भागावरही आपण टॉपची शिलाई घेऊन घ्या घ्यायची आहे. ही टॉपची शिलाई घेताना एकदम काठावर घ्यायची, जेणेकरून आपली फिनिशिंगमध्ये शिलाई दिसून पडेल. आता इथे मला मधात हुकपट्टी लावायची आहे, हुकपट्टी आणि आय काचपट्टी. आता संपूर्ण ब्लाऊजवर एक फिट शि फिनिशिंगची शिलाई घेऊन घ्यायची आहे आणि उरलेला कापड कट करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मी दोन्ही साईडने हुकपट्टी आणि आयपट्टी करून घेतलेली आहे. आता ही जी दोरी आहे याला आपण खाली लटकन बनवून घेऊया कपड्याचे. तर हे नॉर्मली जसे लटकन बनवतो त्याचप्रमाणे मी इथे लटकन बनवून घेतलेले आहे. आता ही जी आपली हुकपट्टी आणि काचपट्टी आहे, इथे तुम्ही तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही इथे एखादी शो बटनसुद्धा लावू शकता. मला कस्टमरने तसंच ठेवायला सांगितले, काही शो बटन वगैरे लावायला सांगितले नाही, त्यामुळे मी इथे काही शो बटन वगैरे लावलेले नाही आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला त्याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.